आणि हे गांजर असं दिलं बा भाऊ, प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा, कोरा, कोरा. तीन वेळा म्हणलं साल्यानं कोरा करू. अन एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही. आम्हाला तीन वेळा नाही पाहिजे आणि एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं 2 वर्षाच्या अगोदर पीक विमा 1 रुपयात ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा 1 रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला, त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल. 3 वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या. हा, कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार, तर मोदीनं आयात शुल्क 11 टक्क्याचं 0% केलं. आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून घे आणि शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले दोन ड्रेस शेतकऱ्याले जास्त घेता आले असते, तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रम्प, तिकडं जाऊ जाऊ म्हणला अबकी बार ट्रम्प सरकार, तो उरावर बसला आपल्या. 50% आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का, आपल्या देशातला कापूस, कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही. त्याच्यामुळे कापसाचे भाव 8,000च्या वर हमी भाव आहे, 6,000 सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ, कमीत कमी संतांची भूमी आहे, थोडस विचार करा. आणि मोदी साहेब, तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव 12,000 गेले होते, सोयाबीनची ढेप 12 लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे 4,000वर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे. गांधी लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, द्राक्षाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू आणि भगिनींनो, मला फक्त एका मिनिटाचा वेळ दिलेला आहे म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. साहेब, मी ताईंना सांगितलं होतं की ताई, आमचा नाशिक जिल्हा हा पवार साहेबांना प्रेम करणारा जिल्हा आहे. साहेब, आपल्याला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही, पण मी असं म्हटली ताईंना की हा मोर्चा असा होईल ना भूतो ना भविष्य, असा हा आमचा नाशिक जिल्ह्याचा मोर्चा झालेला आहे. आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली पाहिजे, 7/12 कोरा झाला पाहिजे आणि माझ्या सर्व सर्व माझ्या शेतकरी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. साहेब, शेतकरी बांधवांच्या डाळिंब असो, द्राक्ष असो, बाजरी असो, कांदा असो, सगळ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. खास करून माझ्या आदिवासी बांधवांच्या नागली असो, जवस असो, याला सुद्धा भाव मिळाला पाहिजे साहेब. आणि आम्हाला सगळ्या बांधवांना अपेक्षा आहे की हा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपल्याला भाव मिळत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. Thank you.
यानंतर आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
जय जवान, जय जवान. आज नाशिकला आपण सगळे सरसकट कर्जमाफी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर 2-3 महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्ज माफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा. एक महिन्याचा कालावधी देऊ. जर एक महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते.
एक तर इकडे लाडक्या बहिणींना आम्हाला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाही आहे लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख महिलांची नावं कमी केली. हे आम्ही सहन करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आणि तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते. एक दोन नाही, 70,000 करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी आपण तेव्हा केली होती, सातबारा कोरा केला होता. आज सरसकट कर्जमाफी होते ना, नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आलेत का नाही मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं. म्हणलं काय झालं रे बाबा? मला म्हणले तुम्ही चला नाशिक बँकेत आमच्या बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चालू? ते म्हणले 5,000 शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, 65,000.